नमस्कार, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. पेन्शनधारकांना आनंदाची बातमी, पेन्शन योजनेत होणार मोठे बदल. पाच हजार नव्हे तर दहा हजार रुपये पेन्शन देणार सरकार, तर अर्थमंत्री अर्थसंकल्पात करणार ही मोठी घोषणा. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. पेन्शनधारकांच्या पेन्शन योजनेत बदल करण्याचा विचार सरकारकडून होत असून आता येणाऱ्या अर्थसंकल्पात त्याबाबत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलै रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि या अर्थसंकल्पाकडून संपूर्ण देशाच्या अनेक अपेक्षाही आहेत. दरम्यान सूत्राकडून दावा केला जात आहे की सरकार अर्थसंकल्पात आपली प्रमुख सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत किमान हमी रक्कम आता दुप्पट करून दहा हजार रुपये करू शकते, अशी माहिती आता समोर येत आहे. सरकार सामाजिक सुरक्षेवर लेबर ॲक्ट लागू करण्यावर प्राथमिक तयारी करीत आहे. ईटीच्या वृत्तानुसार आता सरकार अटल पेन्शन योजनेत सुद्धा मिनिमम पेआउट वाढवून दहा हजार रुपये करू शकते. अटल पेन्शन योजना आणखी चांगली करण्यासाठी काही सूचनाही देण्यात आलेल्या आहेत आणि यावर विचारही होत आहे. मात्र आता अटल पेन्शन योजनेत तुम्ही किती योगदान करता त्यावरही पेन्शन ही अवलंबून असणार आहे. अटल पेन्शन योजना दोन हजार पंधरा सोळामध्ये pension fund regulatory act development ऑथॉरिटीकडून सुरू करण्यात आली होती. ही योजना नॅशनल पेन्शन सिस्टमला जोडण्यात आलेली आहे. या योजनेतून मृत्यू अथवा कोणत्याही गंभीर आजाराच्या स्थितीत साठ वर्षे वयात जमा होणारे पैसे शंभर टक्के काढू शकता. जर पैसे काढले तरीसुद्धा जमा केलेल्या पूर्ण रकमेवरही आता पेन्शन मिळणार आहे.